हे तुमचं पाणी घेते मी.
अगं कुठे निघाली शांता? बस, तू पण घे एखादा पॅक.
अयो मी पॅक.
घे ग, बस.
तुम्ही एवढं म्हणते तर बसूनच जाते.
घे हा पॅक.
हा हा का? मला लाज वाटते मॅडम तुमच्या समोर.
अगं घे ग.
बरं.
पी.
मॅडम लय भारी होत.
घे हा पण पॅक पी.
हा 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 पण का?
अगं पी ग.
ना, तुम्ही माझ्या नवऱ्याला सांगणार.
अजिबात नाही सांगणार, पी.
मग तुम्ही एवढं म्हणते तर पितेच मी.
प्रॉमिस. P P P.
आता याच्यात काही लाजायचं?
हम्म.
मॅडम एक नंबर.
शांता, ए शांता, अगं काय होतंय?
हा मॅडम.
शांता, अगं काय होतंय? नाही शांता, बास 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 शांता बास.
हे का डुक्का तोंड. कधी हे पाय हे झाडून घे, कधी तो कपडा झाडून घे, कधी संडास बाथरूम घासून घे, कधी भांडे धुवून घे. हा नोकरांनी म्हटल्यावर तुझं काय डोक्यावरच बसते काय माझ्या? एवढं काम तर माझी सासू पण मला सांगत आहे. हा गप पाणी आणायचं जा. याच्यात बर्फ टाक, याच्यात बर्फ आण. उठ उठ.
बर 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 बर.
शांताबाई, शांताबाई.